दोघांचेही हार्दिक अभिनंदन. त्यानंतर द्वितीय क्रमांक आहे स्वालिया मालदास, 107 गुण पडलेले आहेत. विद्यार्थ्यांनी जरा उभं राहायचंय. त्यानंतर तृतीय क्रमांक आहे भक्ती बळीराम सावंत, 88.33 गुण आहेत. त्यानंतर ब डिव्हिजन आराध्या बामणे 101 गुण, 84.17% आहेत. आता द्वितीय क्रमांक काढताना आमची कधी कधी आठवण होते, 3 विद्यार्थ्यांना समान मार्क पडले, पण आम्ही कुणावर अन्याय करत नाही, कुणाचा एक मार्क कमी केला नाही किंवा वाढवला नाही. 3 विद्यार्थ्यांचा द्वितीय क्रमांक आलाय, हर्षदा चव्हाण, दिविजा चौधरी, दिग्विजय साळुंके. तिघांनाही सेम 100 गुण आहेत, 83.33% गुण आहेत. आणि तृतीय क्रमांक आहे त्या वर्गातला आलिया मुलांनी, 82.50% गुण आहेत. त्यानंतर क डिव्हिजन प्रथम क्रमांक आहे समृद्धी नलवडे, 75% गुण आहेत. गौरव डोंगडे 73. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा पालकांच्या समोर सूचना आहे की ठीक आहे, काही विद्यार्थी विचारतात, नो प्रॉब्लेम, एक 30-40% विद्यार्थी विचारतात, परंतु सर्वच्या सर्वच विद्यार्थ्यांनी ज्या ज्या बाबी आपल्याला त्या त्यावेळीच विचारायचं.
मोबाईल
घरी गेलं की संध्याकाळी मला फोन येतोय, सर
हँग झालं.
सायन्सचा असा प्रॉब्लेम आहे, मॅथ्सचा हे असं आहे. आता मला सांगा, विचारायला काय हरकत नाही, विचारण्याबद्दल दुमत सुद्धा नाही, पण हेच जर त्या विद्यार्थ्यांना त्या शिक्षकाला विचारलं तर नेमकी त्याची अडचण काय आहे ते त्यालाही कळेल, त्या शिक्षकालाही कळेल आणि प्रॉब्लेम जाग्यावर सॉल्व्ह होईल. माझा सब्जेक्ट इंग्लिश, तुम्ही घरात असता, ॲज अ क्लास टीचर तुम्ही मला फोन करता, मग मी त्या क्लास टीचर विषय शिक्षकांना सांगणार, ते त्यांना विचारणार, मुलं नाही विचारत, ते शिक्षकांना त्याला विचारावं लागतंय. म्हणून सर्व विद्यार्थी.
तर आलेलो आहोत घरी. चाललेलं आहे मम्मीची चपाती बनवायची आणि मीटिंगमध्ये खूप छान वाटलं.
मम्मीनं सगळ्या धूमधडाकाच केला.
आणि तर हां, हिंदी बाह्यामध्ये माझा प्रथम क्रमांक आलेला आहे.
हिंदी बाह्य परीक्षेमध्ये ग,
आणि हां, परीक्षेमध्ये. आणि जी घटक चाचणीची, हां, जी सहावीमध्ये मी बसलेली ना हिंदी बाह्यामध्ये, मग त्याच्यामध्ये माझा प्रथम क्रमांक आलेला आहे.
सहावीत घेतलेलं ते.
आणि जी घटक चाचणीची परीक्षा आहे त्याच्यातसुद्धा माझा प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि बघा
मम्मी आहे खुश.
मम्मीचं चपाती कशी फुगले.
ओ बस. अगं आद्या, ग हिचं काय चाललंय बघ. आद्या मान लचकेल तुझी, मान लचकेल, उठ. तसं करायचं नाही. असं ह्या पोरगीच आहे. कर कर कर, मोडून घे एकदाशी.
बघू शकता प्रमाणपत्र.
तुला काय चांगलं सांगितलं की राग येतोय.
हे प्रमाणपत्र.
हे बघा, कुमारी आराध्या बामणे.
आणि ते चित्रकलेचं परवा झालं ते.
ओ, काय?
चित्रकलेचा परवा घेतलं ते.
ते अजून द्यायचे आहेत.
हो.
कोण आहे?
काय झालं आदू?
भूत. भूत.
बघ कोण आहे, कोण आहे बघ,
कोण आहे?
विचार ना कोण आहे, कोण.
कोण आहे?
पप्पा.
भूत आहे?
पप्पा आहे.
पप्पा.
शोज बघते युट्यूबवर आणि तसंच खेळते.
आले पप्पा.
अरे पप्पा, पप्पा बघा आमचे.
मी
आई ग, टोपी घातल्यावर खेळ, दोघं खेळायला लागलेत बघा
झोपतो.
बघा.
मला खावा ना हा.
आपण तिला कळतो ट्रीट, तसं ती तुम्हाला करायला लागली. आता हिनं दरवाजा लावून घेतलाय. आता तुम्ही
कोण आहे? कोण आहे? या या या. अरे आदू आली. अरे मला खाव काय
ऐकू काय आणलं विचारावं नका.
नाही बास बाबा, चावतंय मला काहीतरी.
तो किडा वगैरे गेला का काय अंगात? बाहेर जाऊन झाडा,
मग त्यानं चावतंय. थांब जरा एक मिनिट.
बाहेर जाऊन. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आध्याचं बघितलं असेल तुम्ही मज्जा, यूट्यूबवरती शोज वगैरे बघती भूताचे आणि तसं ट्रीट करते. आणि ते पप्पा जाताना तिला म्हणतात ना, तुला मी खाऊ घेऊन येतो असं म्हणतात, आणि ती तशीच करायला लागली, म्हणजे मी पण जाते आणि तुम्हाला खाऊ घेऊन येते.
आणतो.
आता पुन्हा चालू झाले. आणि आमची बोरची मोटर खराब झाली आहे, त्याच्यामुळं पाणी थोडंसं नाही आहे, त्यामुळं हळूहळू हळू आता माझं आवरले काम. अधू बघा, थांबा दाखवते, पुन्हा खेळायचं चालू. ओरडायचं नाही इतकं.
पप्पा आले.
टोपी बघा, टोपी.
खावा आणली की.
धर खा.
अहो टोपी टोपी कशाला घातली तुम्ही?
हा, तीच घालत्या, घाला आणि जावा बाहेर. हा झोपतो.
झोपा म्हणे.
हा झोपतो.
हा.
बाय.
हे बघा, पप्पा टोपी घालून जातात, तुम्ही टोपी घालून जाताय ना म्हणून.
बाय.
झोपतात झोपतात जावा. आता किती वेळ खेळते काय माहित. असं असं चालूच असते आद्याचं झोपेपर्यंत. थोड्या वेळात ती झोपेल.
कोण आहे? कोण आहे?
परी गेली शाळेत.
कोण आहे? आदू आली. अरे मला खाव आणला.
काय घेऊन आली? काय घेऊन आली?
काय घेऊन आली? नाही आता सारखं सारखं दुकान दुकान बंद झालं.
ए आद्या गोल फिर, तुझा ड्रेस बघू.
फिश फिश बघ, मम्मानं फिश बनवले बघ.
आद्या तू गोल फिर बघू, तुझा ड्रेस कसा फिरतोय बघू.
मम्मानं बनवले फिश.
आता नाही एकच.
तुझा ड्रेस फिरवून दाखव. तुझा ड्रेस फिरवून दाखव.
पप्पा तुम्ही पण फिरा. हा फिरव. ओ
डायरेक्ट सुरुवातच आहे भाषणाची. नाही बास बाबा, कंटाळा आलाय. सारखा सारखा आईस्क्रीम, दुकान बंद झालंय.
ओ मी आणते, तू गोल फिरून दाखव. ड्रेस बघू कसा. ओ सगळी तुझा ड्रेस बघ ना कसा फिरतो. बघा आद्या हसणारी पण आद्या बघा आणि रडणारी पण बघा. आद्याचे दात बघू इकड नाही दात, आद्या दात नाही. आद्याला आले झोप, आता तिला झोपवते. आद्या कशी रडते बघू. चला तर हिला झोपवते आणि भेटूया आपण आता थोड्या वेळाने 5 वाजता. तर मी आज बनवले सुरमई. हे मी दुपारी घेऊन आले, साफ वगैरे करून मी त्याला मीठ हळद लावून ठेवलेली. आता मी त्याच्यामध्ये लिंबू पिळा, परत मिरची, लसूण, आलं, कोथिंबीरची पेस्ट लावली आणि थोडासा गरम मसाला लावून घेतला. त्याच्यानंतर त्या रव्यामध्ये टाकलं मीठ, हळद आणि ते फ्राय केलं. हे बघा, बघू शकता तुम्ही, एवढी फ्राय केली. 1 किलो आहे सुरमई. आणि परी आणि हे बाहेर गेलेत. परीला काहीतरी पुस्तक हवंय, एलिमेंटरीची परीक्षा आहे ना तिची, त्याच्यामुळे मग ते आणायला गेले. त्यामुळे आजूला पण घेऊन गेले. म्हणून म्हटलं फास्टमध्ये करूया. आणि खोकला काय थांबायचं नावच घेईन.
A for, हा, A for apple, B for ball, C for cat, D for doll, E for elephant, F for frog.
ते
तू म्हण.
किती मिळाली?
G for grapes,
220.
पैसे नाही दिले.
H for hen, L for
पप्पांनी दिलं की हे बघ, कलर कसे मिक्स करायचे.
Sorry, I for ice cream मध्ये.
I पण
J for joker.
नाही बघ.
Ice cream
हा.
खाल्लीस वय. J for joker.
तिची वाट बघत होती ती.
K for kite.
विचारली त्यांना.
हे बघ.
L for lion. M for monkey. हा, N for nose.
खेळला म्हणजे
हा, O for orange. P for parrot. हा, चिमणी आहे, हो चिमणी आहे.
हे बघ. सगळं स्वतःच ठरवते.
Q for queen.
काय म्हणलं?
R for rabbit. Rabbit. ससा, यस ससा.
रॅबिट नाही, ससा. तिच्या मनानं सगळं.
S for sun. सन म्हणजे सूर्य. हा थांब, आता तिकडे जायचं होय. आंबा लावायचा आता. ये ते नसतं
तसं नसतं ते पिल्लू. अ अ अननस.
असं करायचं. अ अ अननसाच्या. इथं उभी राहा.
आता द्विधा मनस्थिती आहे तिची, हे करू का ते करू.
हा, हे काय आहे? हे काय आहे? म्याव. म्याव म्हणजे मांजर. म्याव बरं, मांजर नाही, म्याव आहे. ओके, पुढं उंदीर आहे. हरिण. हे कोण आहे? बैल. मग काय? आंबा आहे वय. बरं, हे गाय. मग हे एक तर बालवाडी तरी बसलं तर पहिली तरी जा, काहीतरी केक कर.
एक.
हा बर, सांग आता. अ अ अन कसं करू? अ अ अननसाचा. काय आता कसं करू? दर तुझ्या आता तू शिकव, तू मला शिकव दर. काय काय वाजवायला वय? वाजणार कुठे गेले इथं? अभय डमरू. हो, कुठलं? अभय वाजणार तबला. हा, कशा वाजवत्यात? वाजवून दाखव तबला. हा, कशा कशा? हा, दाखव वाजवून. फाडशील, नवीन आणले आताची. बास बास, नंतर वाजव. त्याच्या वाजवायला लागला तबल्या.
हे जरा बघा.
बास. आणि A for apple. मग बर, उठून.
बशाचे.
ए फॉर म्हणून उठून वय.
तसं नसतं बेटा, तुम्ही एकदा सवय लावली की मला म्हणून तसंच म्हण.
तसं नसतं. तू बॅट घे, तू बॅट घे, तू बॅट घे, तू बॅट घे. ए फॉर मन, ए फॉर हा, B for yes, C for गाडी, बर car, D for doll दादा, E for elephant, yes, F for frock, G for cow, grapes, H for चिमणी नाही कोंबडे,
हा बर बर बर. कार. दादा. I ग. F for fish पण येत. ए न
I for J for दीदी नाही जोकर आहे देव, K for kite, kite, kite म्हणजे पतंग, L for yes lion, M for N for O for खाऊ ऑरेंज, पी फॉर पोपट पॅरट, हा, Q for queen, queen म्हणजे राणी, आर फॉर ससा, ससा म्हणजे रॅबिट, एस फॉर स चांदो मामा, यस, सुन्या, सुन्या सूर्या, बर तसं करतो.
ग. लक्षात राहतेच नाही.
टी फॉर टॉप, इकडे बघ, टॉप म्हणजे भवरा, you for umbrella, umbrella म्हणजे छत्री, काय आहे छत्री, V for vase, vase, W for घड्याळ watch, X for xylophone, Y for का तसं कर, Y for H, Z for zebra. चला आजचा क्लास इथं संपला. एका वेळेला लोड घ्यायचा नाही. काय
तर फिश आता जेवायचा चाललाय खायचा. आणि आदू बघा, आदू बनाना खाते आणि परी खाते व्हेज. परीला नाही आवडत. कसा झाला हो?
मस्त झाला, एक नंबर.
एक नंबर. चला तर
पाटणमध्ये सध्या ऑफर चालू आहे, 170 रुपये, 160 रुपये किलो. सगळ्यांनी लाभ घ्या, एन्जॉय करा.
कशाचा?
हे सुरमई हलवा 250 रुपये किलो, मोठा सुरमई काहीतरी 550 500 रुपये किलो, पापलेट 500 रुपये किलो.
माशाचा सांगा ना. पापलेट आणि खूप छान आहे, मस्तच आहे, फ्रेश आहे सगळ्यात मेन म्हणजे.
पाटणमध्ये रामापूरमध्ये या, मिळेल तुम्हाला सगळ्यांना. रोज ऑफर चालू आहे.
चला तर आम्ही आता जेवण घेतो.
आपलेच लोक आपणाला, आपलेच लोक आपणाला अलगद फसवतात.
जपून जा.
बघतात.
जपून राहा दुनियेपासून.
कारण आपलेच लोक आपणाला,
ए थांब ग अधू, बघतात.
अरे कारण केवढं मोठं सेंटेन्स होते दादा.
कारण आपलेच लोक अलगद फसवतात. असं करा नुसतं थोडक्यात.
काय कशावरून आहे ते कविता कशी?
त्यांचं एकानं 1000 रुपये घेतले, ते दिलं नाहीत आणि म्हणून त्यांना ते सुचलं की 1000 रुपयासाठी आपण त्याच्यावर कविता.
अहो नाही हो, मी हे बस मधनं येताना मला सुचलं.
ओ ते मगाचं यमक जुळलेलं सांगा की पाटीत मारली काय?
कुठले कुठले?
हेच की नाही भेटली जरी कुणाची साथ.
नाही भेटली तरी कुणाची साथ, घाबरू नकोस, मिळेल तुला पाठीत लात.
हा.
भरपूर खा वरण भात, कारण आपलेच लोक करतात आपला घात. आणि आपलेच लोक करतात आपला घात.
ही कविता अशी नाहीये पण हे
मी लावतो रोज संध्याकाळी देवापाशी दिवा वात.
वात
आणि काय? नाही लोक देत मला आपलेच लोक, नाही लोक देत मला
कमरेत फळ तुम्हाला.
भाव.
साथ.
हम्म. हा. सगळी कवितेची वाट.
मग लावली सगळ्या कवितेची वाट.
चांगली कविता लिहिलेस.
<laughs>
लावून टाकली तुम्ही कवितेची वाट, स्नेहाच्या कवितेची वाट.
नाही भेटली जरी
<coughs> कविता लिहिते स्नेहा. एक आर्टिस्ट आहे, एक कविता लिहिते, एक कुकिंग करते.
बरोबर आहे की. त्यातला एखादा शब्द कमी होत असला तर
आद्या तिला मारायचं नाही हं?
तिला आधी दे ती बाळा, असं नाही करायचं.
मारायचं नाही, मोठी आहे ती.
हे लाव वाटलं तर हे लावून चिटकून वड वाटलं तर पण मारायचं नाही.
आयुष्यात
तिला मारायला लागली आद्या आल्यापासनं.
घातला.
सॉरी म्हण दीदीला, सॉरी म्हण.
ते काय मला म्हणायचंय, दुनियेदारीत
सॉरीच म्हणे ना तिला. सॉरी म्हण.
दुनियेदारीत हे बघ,
हां, तसं मारायचं नाही. सॉरी, कान पकड.
माझ्याशी बोलायचे कट्टी फू आहेस तू.
पी घे तिची, पी घे.
असं कर, फू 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 कर,
सॉरी म्हण.
जायचं तू डायरेक्ट.
नाही नाही, हो चांगलं शिकवा लागलाय.
फू कर. गप की जरा थोडा वेळ, थोडा वेळ
तसं शिकते ती.
तू जा,
जरा.
काही नाही, तसं शिकते ती. हे बघा.
काय
तू जा. आम्ही नवीन बाळ आणणार आहे, आम्ही नवीन बाळ आणणार आहे. तू जा तुझ्या घरी, कोल्हापूरला जा तू. तू जा कोल्हापूरला.
फाईटच दिन म्हणा, फाईटच दिन,
नो, सॉरी म्हण.
फाईटच दिन म्हणा.
सॉरी बोल.
तू म्हणायचंयस.
तू म्हणायचं आहे. मारलं कोण दीदीला? मग दीदीला सॉरी कोण बोलणार?
दीदीला नाही मारायचं बा, दीदी मोठी आहे. हा
हाताने मला
आजी दिदी आहे ती.
मला
आजी दिदी म्हण.
आजी तिथे.
होय ग माझं सोन्या बाबा तू.
Yes for
Apple.
Yes for apple कुठनं काढला?
सोन्या मामा.
येस फॉर सोन्या मामा म्हणत्या.
येस फॉर मामा.
मामा.
सोन्या मामा, सन मामा आपला. सन.
आज लावल्यात नवीन चार्ट.
तर आज लावलेत नवीन चार्ट.
तुला नेलं नाही.
आणि आम्ही जाणार
चालू झालाय ह्यांचा
तुला.
आहे थोड्या दिवसांनी डीमार्ट.
परिपाठ.
तुला नेला तुला.
मी तन्नूला घेऊन जाणार, तुला नाही घेऊन जाणार.
काय बोल
पाणी पिऊ.
कशाला?
पी की भाकरी खा, ती भाकरी खा.
हे पिऊ.
जा पिऊ.
द्या पाणी तिला, ताण लागली असेल, पाणी द्या हो तिला.
दिलं.
चला करा तुम्ही कविता, आम्ही आमचं काम करतो.
आम्ही करतो आमच्या कविता, आम्ही करतो आमच्या कविता.
आमचं काम.
आणि काय?
ती आहे तुमची ही सविता.
तुला नेलं नाही.
कोण?
तुला नेला तुला.
असंच म्हणते हो.
तन्नूला घेऊन जाणार, तुला नाही घेऊन जाणार. बस शांत.
हे मामा.
सोनू मामा आहे. कोण आहे?
येस.
मामा.
आता ही घरातच झाली अंगणवाडी.
पण ते केलं पाहिजे ना मुलांनी, केलेलं वेगळं हो, कविता वगैरे असं असं.
दीदी. दुखला हात.
नाही, पण इथंच शिकून जाईल ना आणि जास्त होईल.
पण ते तुम्ही लावलाय ना त्याला चिकट, हे बघा ही पोरगी एक एक काढा द्या त्याचं.
दीदी काढा. पप्पा.
पिल्या.
हे बघा काढले.
पिल्या, त्याचा जर चिकट काढलास का नाही तर तू मार खाशील माझा.
तिलाच भांडत्या, तिलाच मारत्या आणि तिच्याकडेच जात्या. हा ऐकीस त्या.
पिल्या, त्याचा चिकट काढायचा नाही.
जा तिथे टेकून बस, जा जा टेकून बस. नको माझ्याशी नको बोलूस, गट्टी फुएस तू.
पप्पा.
काढ.
तू कर. दुखतंय त्याला.
आणि परी करत बसते चित्र
हे बघ.
त्यातलं चिकट काढायचं नाही.
आतमध्ये.
नको लावू. कर कर.
देखी.
मी लावते ते. <laughs>
अगं, अगं.
मी तन्नूकडेच जाणार आहे.
दे हात दे.
आहा. ऐको.
नाही, अक्क नाही.
आता नाही.
काय नाही होत, काय नाही होत.
नाही नाही होत. नाही होत. नाही होत.
दुखतंय मला.
दुखत नाही.
आता काय काढून टाकते मी, मला झोप आली.
मला लाव हात.
तू काढ, तू काढ हे.
हंकात.
टीव्ही बघते.
हो, टीव्ही बघत बघत काढ.
तुला वेटिंगला ठेवते ती. हे बघा, हे बघा, आयडिया बघा, आयडिया बघा, बघा.
काढणार आहे ती, काढणार आहे
ओय गो.
मला लाव, मला लाव हाताला.
फास्ट म्हणून आयडिया करता. थांब जरा टीव्ही बघते काढते.
आई ग, लय हुशार.
मला लाव, मला लाव, मला लाव.
कसली शाळा केली त्याने बघितलं, थांब जरा टीव्ही बघते आणि काढते.
बर कविता करा, या संग बसू नका, पाणी पी. आधू आता परीनं काढलेलं चित्र पण बघायला भेटेल आपल्याला.
काय तिकीट लागलं की काय तुला?
टीव्ही बघ, टीव्ही बघ.
हा.
कालून बघ.
काढून बघ,
टीव्ही बघत बघत काढा सगळं.
हा.
म्हणजे तिला कळवून द्यायचं नाही असं.
हा, तू टीव्ही बघ हा, मी काढते हा.
हा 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 हा.
मग तुला दुखणार नाही. टीव्ही बघ, टीव्ही बघ. चंकी कुठे आहे चंकी?
मी लावते ते.
हा.
अय्यो अय्यो.
ऐका. लाव्या.
हो, लावा लावा.
हम जाते.
हा.
आले.
आले. चिकट गेलं त्याचं.
काय राहिलं आता? 1 2 3 4 पाड्याचं राहिलं ना.
आला तिकट आला.
हा.
1 2 3 4 आहे त्यात, त्यात आहे 1 2 3 4.
मी काय म्हणते तुम्हाला, फळांचा आणा.
टीव्ही बघू.
हम्म.
फळाचं घेतलं की मग.
कला.
कुठे फळं आणा, फळं आणा, फळं,
कला.
परी फळाचं आहे ना तिथं आत.
आई. ए बस आता, मला आला कंटाळा.
फळांचं लावा.
किती हसावा.
हे बघा परीचं चित्र दाखव. वाव, एक आर्टिस्ट आहे घरामध्ये, एक artist आहे, एक कविता करते, एक कुकिंग चांगलं करते आणि दुसरं
अयो, कसलं भारी केलंय. हे काय? Gender equality, clean water, grow more trees drive,
दाखव मला.
डोकं.
good agriculture, no violence.
दीदी, दाखव मला.
पुढे आहे की परी जरा
स्टॉप आहे वे हे, स्टॉप.
बघ.
झिरो.
नको असं असं मी अगं वल्लाय.
वाळलंय ना, वळलाय वल्लाय, थांब.
तिथं ठेव की ग, नुसतं रडत्या नुसतं.
नको वल्लाय. हे बघ पुस्तक द्यायचं.
वाव,
कशाला आणलंस मग तू तरी बाहेर?
Development in science and technology, education for all.
भारी भारी. ओ तिथं वडा, ते चिकट चिकट वडा पप्पा.
नो करत. अरे ते इंडियावरती काय लिहिलंयस परी?
My western for India.
My lesson for India.
बेसन करा कविता.
थांब आता.
केली की झालं.
जेवण वगैरे झालं मस्तपैकी आमचं.
ते लास्टच्या ह्याच्यामध्ये हे करायला पाहिजे.
मस्त झालं ना सगळ्यांचं जेवण?
लपून घालून.
<coughs>